शेतकरी मित्रांनो, फक्त साठ, सत्तर आणि पंच्याहत्तर दिवसामध्ये ह्या हिवाळ्यात थंडीमध्ये एकरी पंधरा ते पंचवीस क्विंटल आणि उन्हाळ्यामध्ये पंचवीस ते पंचेचाळीस क्विंटल उत्पादन मिळवून देणारे जे पीक, तर ते म्हणजे कलिंगड पीक. तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची शेतजमीन मोकळी आहे. काही शेतकऱ्यांनी गहू पीक केलंय, काही शेतकऱ्यांनी हरभरा पीक केलंय, तर काही शेतकऱ्यांनी कांदा पीक केलंय. मग एखादं जबरदस्त कमी कालावधीमधलं भरघोस उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारं पीक निवडणं गरजेचं आहे. मग ते कोणतं निवडावं, तर कलिंगड पीक निवडायचं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलिंगड पिकाच्या टॉप पाच ते दहा ज्या जबरदस्त एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देतील अशा व्हरायटींची माहिती आणि कलिंगड पिकाचं संपूर्ण नियोजन तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सध्याचा टाइम आहे हा हिवाळ्याच्या थंडीचा, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात आपल्याला थोडंसं कमी उत्पादन पण बाजारावर मात्र वीस ते पंचवीस रुपये दराने मिळतो. आणि पुढे जाऊन जो जानेवारी फेब्रुवारी या उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये आपल्याला उत्पादन भरघोस निघतं, तर ते किती मिनिमम चाळीस ते पंचेचाळीस आणि पन्नास क्विंटल, मात्र याला बाजारभाव पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे राहतो. मग अशा ह्या दोन्ही वातावरणामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणाऱ्या ज्या कलिंगडाची पहिली महत्वाची व्हरायटी सांगतोय, तर ती म्हणजे कलश सीडची कॅन्डी. हो शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हरायटीची लागवड करू शकतो आणि ह्या कलिंगड पिकाचं एकरी मिनिमम पंधरा क्विंटल पासून तर चाळीस क्विंटल पर्यंत उत्पादन मिळवू शकतो थंडीत प्लस उन्हाळ्यामध्ये. त्याच्यानंतर नेमकी कलिंगड पिकाची कोणती व्हरायटी निवडावी, तर दुसरी महत्वाची व्हरायटी म्हणजे आर्डर सीड्स कंपनीची विराट. हो शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीचं भरघोस असं उत्पादन मिळतं. आता जो माल आपण हार्वेस्टिंग काढणार आहोत त्यावेळेस मिनिमम फळाचं वजन चार किलो, सहा किलो, आठ किलो आणि जास्त जोर लावला तर अजूनही भरघोस निघतं.
हिवाळ्यात प्लस उन्हाळ्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी ही एक व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नेमकी कलिंगड पिकाची कोणती व्हरायटी लावावी, तर पुढची महत्त्वाची व्हरायटी म्हणजे बी ए एस एफ कंपनीची मॅक्स. हो शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो आणि एकरी भरघोस असं उत्पादन निश्चित स्वरूपात मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाची लागवड करायची, व्हरायटीची कोणती निवड करायची, भरघोस उत्पादन मिळू देईल, तर पुढची महत्त्वाची व्हरायटी म्हणजे सागर सीडची सागर किंग. व शेतकरी मित्रांनो, या देखील कलिंगडाची व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर कलिंगड पिकाची लागवड करायची, व्हरायटीची निवड करायची, तर पुढची महत्त्वाची व्हरायटी म्हणजे सिजेंटाची सिम्बा. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर कलिंगड पिकाची लागवड करायची, व्हरायटीची निवड करायची, तर पुढची महत्त्वाची व्हरायटी म्हणजे आर्डर सीड्स कंपनीची विजय. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची आपण हिवाळ्यात प्लस उन्हाळ्यात लागवड करून एकरी रेकॉर्ड ब्रेक असं उत्पादन मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कलिंगड पिकाची लागवड करायची, व्हरायटीची निवड करायची, तर ती म्हणजे शुगर किंग आणि सुपर किंग या देखील व्हरायटी आहेत ना, यांची आपण लागवड करू शकतो आणि एकरी भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही रेकॉर्ड ब्रेक एकरी मिनिमम पंधरा क्विंटल पासून तर चाळीस पंचेचाळीस क्विंटल उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायटी आहे यांची माहिती मी तुमच्या समोर सांगितली. पण आपल्याला एकरी रोप झाडं कलिंगडाचे लागतात तरी किती, तर लक्षात घ्या, मिनिमम सात हजार फुंडी आपल्याला एकरी लागत असते. आता कलिंगड पिकाची लागवड करते वेळी नियोजन कसं करायचं आहे, तर लक्षात घ्या, आपली शेत जमीन काय करायची, नांगरून घ्यायची, फणून घ्यायची, यामध्ये कुजलेलं शेणखत आणि कोंबड खत टाकायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर कलिंगड पिकाची लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर करायची. दोन बेडमधील अंतर मात्र आपल्याला पाच, साडेपाच, सहा फूट ठेवायचं आहे. दोन रोपांमधील अंतर आपल्याला सव्वा फूट ते दोन फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी काय म्हणतात, या हिवाळ्यामध्ये लागवड केल्यानंतर ॲव्हरेज कमी निघतं, बरोबर आहे. कारण काय होतं, फुलकळी लागत नाही. त्यासाठी आपल्याला जी तुमची जवळील कृषी सेवा दुकान आहे यांच्याकडे जाऊन त्या कृषी सेवा दुकानदाराला सांगा की बाबा आमच्याकडं आठ आठ दिवसांनी चक्कर मार, आमच्या कलिंगडाचा प्लॉट डेव्हलप झाला पाहिजे. किंवा तुम्हाला कलिंगड पिकाची सविस्तर माहिती पाहिजे असल्यास milind bhor YouTube चॅनलवर येणाऱ्या काही दिवसामध्ये लागवड ते काढणीपर्यंत टप्प्याटप्प्यानुसार आपण शेड्यूल तयार करणार आहोत. त्या व्हिडिओनुसार तुम्हाला ती माहिती समजणारच आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलिंगड पिकाची लागवड केल्यानंतर फुलकळीसाठी आपल्याला काय करायचं आहे की झेंडूची फुलं यामध्ये लागवड करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जो एक एकराचा प्लॉट करत असाल तर मिनिमम मिनि मिनिमम पाचशे झाडं आपल्याला या झेंडूच्या फुलांची लागवड करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही साईडनं कंपाऊंड करणार आहात यामध्ये बाजरी लावून देणं गरजेचं आहे. कारण मधमाशी जेवढी आकर्षित होईल, मधमाशी जेवढी तुमच्या प्लॉटमध्ये बसेल तेवढंच तुमचं जे पॉलिनेशन हे जास्त प्रमाणे होईल आणि त्यामध्ये फुलं जे काही मधमाशा बसल्या की फुलांचं परागीभवन जास्त प्रमाणे होणार आहे आणि एकंदरीतच फळ जास्त प्रमाणे लागणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला एन पी के खतं असतील, लिक्विड खतं असतील, कॅल्शियम बोरॉन असेल, नायट्रेट असेल, टॉनिक असतील, यांची फवारणी वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे. पाण्याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. फुगवणीच्या काळामध्ये तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा जास्त प्रमाणे वापर करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला कलिंगड पिकातून भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांना कलिंगड पिकाची लागवड करायची आहे, व्हरायटींची निवड करायची आहे, तर अशा पद्धतीचं मी नियोजन सांगितलेलं आहे. ह्याच कलिंगड पिकाच्या तुम्ही व्हरायट्या निवडणं गरजेचं आहे आणि एकरी भरघोस असं सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक पंधरा क्विंटलपासून तर पंचेचाळीस क्विंटलपर्यंत थंडीत प्लस हिवाळ्यात प्लस उन्हाळ्यात अशा पद्धतीचं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.